नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पोलीस वसाहतीचं भूमिपूजन हे स्वागतार्ह, परंतु श्रेय माझंही आहे, माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी व्यक्त केली खंत. रत्नागिरी शहरात सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामामुळे होत आहे वाहतुकीची कोंडी, वाहनधारक त्रस्त, वाहतूक पोलिसांनी लक्ष घालावं, जनतेची मागणी. शहरात आणि ग्रामीण भागात नाचू लागल्या ग्रामदेवतांच्या पालख्या, वातावरण बनलं शिमगोत्सवमय. आणि हापूस आंबा बाजारात दाखल, दर मात्र अव्वाच्या सव्वा, आवक वाढल्यास दर मात्र होणार कमी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. करोडो रुपये खर्च करून रत्नागिरी इथं पोलीस वसाहत उभं करण्याचं काम शासन करत आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असला तरी त्याचं थोडं बहुत तरी श्रेय मलाही आहे, असं मत माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी व्यक्त केलं आहे.
रत्नागिरी शहरातील एक अतिशय चांगल्या उपक्रमाचा आज भूमिपूजन झालेलं आहे. मला खूप आनंद झाला की रत्नागिरी शहरातील पोलिसांना वसाहतीला आता चांगली वसाहत होते आणि त्या ठिकाणी पुन्हा नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय पण बनते. कारण मागे जेव्हा मी विधान परिषदेची आमदार होते तेव्हा 2016 साली मी बजेटमध्ये हा प्रश्न चर्चेच्या वेळेला उपस्थित केला होता की संपूर्ण जिल्ह्यामधील पोलीस वसाहती या पूर्ण जुन्या झाल्या आहेत, त्या ब्रिटिशकालीन जुन्या आहेत काही काही आणि अतिशय जीर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे चांगली घरं त्यांना मिळाली पाहिजे. आणि त्यावेळेला मी LAQKला याला प्रश्न पण केला होता, परंतु त्यावेळेला काही झालं नाही. परंतु नंतर उदय सामंतनी पाठपुरावा करून त्याची वचनपूर्ती जी होती ती त्यांनी केली, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.
रत्नागिरी येथील काही पत्रकारांशी बोलताना माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी आपण आमदार असताना पोलीस अधीक्षक यांचं कार्यालय आणि पोलीस वसाहत व्हावी म्हणून प्रयत्न केले होते असं सांगितलं.
इतक्या कठीण वेळेला पण रत्नागिरीत येऊन देवेंद्रजी फडणवीस यांनी हे भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि याला आपल्याला निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभारी आहोत. जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस वसाहती या नव्याने आपल्याला बांधल्या पाहिजे आणि त्याची सुरुवात त्यांनी प्रत्येक तालुक्यात करावी, राजापूरपासून सुरुवात करावी अशी माझी यांच्याकडून अपेक्षा आहे. सुंदर कार्यक्रम झाला, एक चांगला उपक्रम सुरू झाला. आता ही पोलीस वसाहत ही संपूर्ण महाराष्ट्राला अगदी बघावीशी वाटेल अशी पोलीस वसाहत होईल आणि पोलिसांचं राहणीमान चांगल्या प्रकारे होईल अशी मला खात्री वाटते.
मागील काही दिवसांपासून रत्नागिरी शहरात रस्ते काँक्रिटीकरणाचं काम वेगानं सुरू असलं तरी आज मात्र मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी अडथळा ठरत असल्याचं दिसून आलं आहे. साळवी स्टॉप ते नाईक फॅक्टरीपर्यंत, नाचणे ते मारुती मंदिरपर्यंत आणि मारुती मंदिर ते विमानतळपर्यंत असा रस्ता डांबरीकरणाचं काम अतिशय वेगानं सुरू आहे.
रस्ता काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण होण्यास अजून काही महिने लागतील, परंतु यामुळे होत असलेल्या वाहतूक कोंडीकडे पोलिसांनी वेळीच लक्ष देणं जरुरीचं आहे, असं वाहनधारकात बोललं जाऊ लागलं आहे. कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झाल्यानं ग्रामदैवतांच्या पालख्या भक्तांच्या भेटीसाठी आता घरोघरी येऊ लागल्या असल्यानं सर्व वातावरण भक्तिमय बनलं आहे.
देवा धन्यारवनाथा धरणीच्या घऱ्या जुगालच्या हाताला तू देवा शेट्टे खराब चढता कर मालका समज घाल गाव पांढर सामील हो देना असेल मानता असेल असेल जाप असेल आजच्या दापारच देव धरणीच्या घऱ्या ओटी भरला नाही मेगडे घे होती कामात दिसते पल्ला पुरव हसनाबाद आवर ओटी भरलेली आहे. पुढच्या जीवन म्हणतोय मेगडे घे.
सामाजिक कार्यकर्ते जितू शेटे यांच्या घरी लांजा आगवे येथील श्रीदेव रवळनाथ आणि देवी जुगाई पालखीचं आगमन झालं असता ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं.
का ऐकत नाही असा जेव्हा प्रकार झालेला आहे. त्या देवा अंगात घाम त्याला तू शिक्षण आणतोस, विद्याभ्यास चांगला शिकवतोस, आता त्या ओटी भरलेली आहे, त्याच्या मेगडे घे.
पांडव सामील हो देना असेल मानता असेल असेल जाप असेल देव दिलाय परिपूर्ण करून दिलं या देवा अंगात घाम देवा नाकात मोती.
शिमगोत्सव हा कोकणातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय सण असल्यानं हजारो भाविक गावोगावी दाखल झाले आहेत. या उत्सवाचं खास आकर्षण असतं ते म्हणजे ग्रामदैवतांच्या पालख्या, खेळे आणि नमनाचं. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध हापूस आंब्यांची आवक बाजारात मोठ्या प्रमाणात होत असली तरी दर मात्र आजही अव्वाच्या सव्वा असल्याचं दिसून येत आहे.
कोकणचा हापूस आंबा जगप्रसिद्ध असल्यानं तो दरवर्षी परदेशात मोठ्या प्रमाणात पाठवला जातो आणि त्यामुळे भारताला करोडो रुपयांचं परकीय चलन मिळत असतं. बाजारात हापूस आंब्याची आवक वाढली असती तर खवय्यांना खऱ्या अर्थानं एप्रिलमध्येच मोठ्या प्रमाणात आंबा खायला मिळेल. तोपर्यंत आवक वाढून दर मोठ्या प्रमाणात घसरले असतील. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पोलीस वसाहतीचं भूमिपूजन हे स्वागतार्ह, परंतु श्रेय माझंही आहे, माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी व्यक्त केली खंत. रत्नागिरी शहरात सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामामुळे होत आहे वाहतुकीची कोंडी, वाहनधारक त्रस्त, वाहतूक पोलिसांनी लक्ष घालावं, जनतेची मागणी. शहरात आणि ग्रामीण भागात नाचू लागल्या ग्रामदेवतांच्या पालख्या, वातावरण बनलं शिमगोत्सवमय. आणि हापूस आंबा बाजारात दाखल, दर मात्र अव्वाच्या सव्वा, आवक वाढल्यास दर मात्र होणार कमी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.